हा जो सत्यशोधनाचा विचार आहे तो किती महत्वाचा आहे, तर तो कुठल्याही जाती धर्माच्या विरोधात नाही, तर तो मानवता प्रस्थापित करण्यासाठी आहे. आता शेठजी कोण आहेत, ते दिल्लीत आहेत आणि महाराष्ट्रात भटजी काय करतोय ते तुम्हाला सगळ्यांना माहित आहे. मुख्य शत्रू या देशामध्ये जो वैदिक धर्म, सनातनी धर्म, मनुस्मृतीचा धर्म या आपल्यावर लादण्याचा प्रयत्न करतोय, त्याच्यासाठी आपण संघटित लढलं पाहिजे. भारत मुक्ती मोर्चा आयोजित सत्यशोधक संमेलनाचे खऱ्या अर्थाने शाहू महाराजांचा वारसा चालवणारे आदरणीय शरद पवार साहेब आणि बाबासाहेब आंबेडकरांचा वारसा चालवणारे वामन मेश्राम साहेब, आदरणीय लक्ष्मण माने साहेब, उल्हासदादा पवार आणि सगळे विचार मंचावरील सर्व लोक. खऱ्या अर्थाने छत्रपती शिवाजी महाराजांना प्रेरणा मानणाऱ्या महात्मा ज्योतिबा फुलेंनी सत्यशोधक चळवळ सुरू केली. त्याच महात्मा फुलेंना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर गुरु मानतात, बुद्धाला गुरु मानतात, कबीराला गुरु मानतात. आणि म्हणून हा जो सत्यशोधनाचा विचार आहे तो किती महत्वाचा आहे, तर तो कुठल्याही जाती धर्माच्या विरोधात नाही, तर तो मानवता प्रस्थापित करण्यासाठी आहे. लक्ष्मण माने साहेबांनी जे भोगलं, त्यांच्या पिढ्यांनी भोगलं, ते त्यांनी सांगायचा प्रयत्न केला. वासंतीताई नलवडेंनी महिलांनी जे सहन केलं ते त्यांनी आमचे विरोधक असतील, शत्रू असतील, ते असं मानतात की आम्ही त्यांच्या जाती धर्माच्या विरोधात भूमिका घेतो. आम्ही तुमच्या जाती धर्माच्या विरोधात भूमिका घेत नाही, आम्ही मानवतेचा आग्रह धरतोय. आम्हाला मानवतेने जगवलं पाहिजे, या देशामध्ये मानवता असली पाहिजे, या देशामध्ये राज्यघटना असली पाहिजे जी महात्मा फुलेंची समता सांगते, शाहू महाराजांचं बंधुत्व सांगते, बाबासाहेब आंबेडकरांचा न्याय सांगते आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वातंत्र्य सांगते. त्या राज्यघटनेच्या एका सुद्धा गोष्टीला आम्ही धक्का लागून देणार नाही. 24च्या निवडणुकीबद्दल मी बोलायचं काही कारण नाहीये, पण 24ची निवडणूक ही अटीतटीची आहे. इंडिया आघाडीमध्ये आदरणीय पवार साहेब महत्वाची भूमिका पार पाडतायत. निवडणुकीनंतर काय होईल काय नाही मला नाही माहिती, व्ही जाधवांनी सांगितलं काय होईल, पण मी एक निश्चित सांगतो की निवडून येणं, पराभव होणं हा लोकशाहीचा भाग आहे. पण ज्यावेळेस इतिहास लिहिला जाईल त्यावेळेस आम्ही कुठल्या बाजूला होतो, आम्ही सत्याच्या बाजूला होतो का असत्याच्या बाजूला होतो, हे महत्वाचं आहे.
आम्ही सत्याच्या बाजूला आहोत. हेच आजचा 150व्या दिवशी आपण साजरा करणाऱ्या उत्सवाच्या निमित्ताने लक्षात येतं, कारण सार्वजनिक सत्य धर्माच्या माध्यमातून महात्मा फुलेंनी या देशाच्या शोषण व्यवस्थेला उघडं पाडलं. महात्मा फुले म्हणतात की ज्या ज्या वेळेस या देशामध्ये शेठजी आणि भटजीचं राज्य येईल त्यावेळेस शोषण व्यवस्था प्रबळ होईल. आता शेठजी कोण आहेत ते दिल्लीत आहेत आणि महाराष्ट्रात भटजी काय करतोय ते तुम्हाला सगळ्यांना माहित आहे. आता या शेठजी भटजींना जर थांबवायचं असेल तर 85% बहुजन समाजाने एकत्र यायला पाहिजे. आणि म्हणून आज वामन मेश्राम साहेब, शरद पवार साहेब, बाबा आढाव साहेब, लक्ष्मण माने साहेब, उल्हासदादा पवार हे सगळे लोक आज एकत्र यायला लागलेत. आणि मला सगळ्यात महत्वाचं वाटतं ते महात्मा फुलेंनी सुरू केलेली सत्यशोधक चळवळ ती पुढे शाहू महाराजांच्या माध्यमातून भाई माधवराव बागल, भास्करराव जाधव, केशवराव जेधे, शंकरराव मोरे आणि जवळकर यांनी चालवली. म्हणजे मराठ्यांनी खऱ्या अर्थाने महात्मा ज्योतिबा फुलेंचा विचार आत्मसात केला होता. जर शिवाजी महाराजांची प्रेरणा महात्मा फुले, तर आरक्षणाच्या निमित्ताने मराठा विरुद्ध ओबीसी कशी काय संघर्ष उभा केला जातो हे षडयंत्र कोण करतंय हे नीट लक्षात घ्या. ओबीसींना आरक्षण मिळतंय, मिळालंच पाहिजे, पण गरीब मराठ्यांसाठी कुणी मागणी करत असेल तर ते गैर सुद्धा नाहीये. पण आरक्षणाच्या निमित्ताने महाराष्ट्राचं राजकारण ओबीसी विरुद्ध मराठा केलं जातंय, याला आम्ही मान्यता दिली नाही पाहिजे. मुख्य शत्रू या देशामध्ये जो वैदिक धर्म, सनातनी धर्म, मनुस्मृतीचा धर्म या आपल्यावर लादण्याचा प्रयत्न करतोय, त्याच्यासाठी आपण संघटित लढलं पाहिजे. मला बाबासाहेब आंबेडकरांचं नेहमी एका विषयावर कौतुक वाटतं, कारण बाबासाहेबांनी मनुस्मृती जाळली रायगडला, महाडच्या चवदार तळ्याच्या तिथं पहिल्यांदा ते छत्रपती शिवाजी महाराजांचं आदल्या दिवशी दर्शन घेऊन मनुस्मृती जाळतात. तेच बाबासाहेब आंबेडकर या देशाला राज्यघटना देतात. हा संपूर्ण बाबासाहेबांचा प्रवास मला खूप प्रेरणादायी वाटतो आणि बाबासाहेबांचा प्रेरणादायी प्रवास हा महात्मा फुलेंना गुरु आणि महात्मा फुले शिवाजी महाराजांना प्रेरणा मानतात. हे नातं एकदा तुमच्या डोक्यात आलं तर बहुजन समाजामध्ये SC, ST, OBC मध्ये संघर्ष होणार नाही. जय जिजाऊ, जय शिवराय.